कानडवाडी येथे श्रीमद सहस्त्रनाम आराधना महोत्सव सुरू झाला असून या महोत्सवास विशालदादा पाटील यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी आराधना महोत्सवास मुख्य दर्शन घेतल्यानंतर ज्यांचा मंगल सानिध्य व आशीर्वाद पेरणीने सुरू आहे ते आचार्य चंद्रब्रह्म सागरजी महाराज यांचे आशीर्वाद घेतले व त्यानंतर मान्यवरांच्या भेटी घेऊन सर्व श्रावक श्रावणिका धार्मिक कार्याबद्दल शुभेच्छा दिल्या. वसंतदादा यांच्या घराण्यावर अपार प्रेम करणारे व लोकसभेला विशालदादा पाटील यांच्या प्रचारासाठी पायाला भिंगरी लावून फिरणारे माननीय सुभाष तात्या खोत यांच्या घराकडे विशालदादांनी थेट आपला मोर्चा वळवला. यावेळी सुभाष तात्या खोत व परिवाराने विशालदादा पाटील यांचे जोरदार स्वागत केले. यावेळी खोत व दादा घराण्याचे जुन्या आठवणींना उजाळा देण्यात आला. यावेळी सुभाष तात्या खोत म्हणाले की माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत दादा घराण्याला मी विसरणार नाही. यावेळी सुनील कर्वे, रावसाहेब खोत, विनोद दुबले, अण्णासाहेब कोरे, देशभूषण खोत, महावीर खोत, अर्जुन खोत, रणजित देसाई, राजेंद्र पाचुंदे, अजित सुभाष खोत व विशालदादा प्रेमी मान्यवर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.